Ahmednagar Nagar urban bank बचाव समिती ठेवीदार आणि आर्थिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक संदीप मिटके, अवसहाय्यक गणेश गायकवाड यांची संयुक्त बैठक पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पार पडली. Ahmednagar नगर अर्बन बँक बचाव समिती ठेवीदार आणि आर्थिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक संदीप मिटके, अवसायक गणेश गायकवाड यांची संयुक्त बैठक पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पार पडली. या बैठकीत फॉरेन्सिक ऑडिटनुसार अर्बन बँक घोटाळ्यातील संशयित आरोपींची संख्या ही एकशे पाच झाली आहे. फॉरेन्सिक ऑडिट केलेल्या कंपनीकडनं रिपोर्ट मागितला असून यामध्ये आणखीन आरोपींची संख्या ही वाढणार असून ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल झाल्यानं अठ्ठावन्न संशयित आरोपीच्या मालमत्तेवर लिलाव करण्यात येणार आहे. याची कारवाईची सुरुवात झाली आहे. याबाबत बँक बचाव कृती समितीचे राजेंद्र गांधी यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आपले जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात नगर अर्बन बँकेचे ठेवीदार, त्याचप्रमाणे आर्थिक गुन्हे विभाग ज्यांच्याकडे अंडर आहे सध्या असे संदीपजी मिटके साहेब व नगर अर्बन बँकेचे व्यावसायिक गणेश गायकवाड यांची अशी एकत्रित आज मीटिंग झाली. अशा प्रकारची मीटिंग कुठल्याही आर्थिक गुन्ह्याच्या संदर्भात आज प्रथमच होताना दिसती किंवा यापूर्वी अशी कधी झाली नव्हती, परंतु त्या याच्यातनं एक आज सकारात्मक आज हे गेलं आहे की ठेवीदारांना ठेवी मिळण्याची आशा चांगल्या पद्धतीने, ती पण लवकर, म्हणजे ठेवी तर मिळणार हे थोडं माहितीच होतं, परंतु हे जे आज यांच्या मीटिंगमधनं जे काही बोलणं झाले, चर्चा झाली, त्यातनं काही पावलं कशी उचलायची, काय करायची, काही ठेवीदारांनी सूचना केल्या, काही पोलीस डिपार्टमेंटकडनं सूचना, काही बँकेकडनं सूचना, असं एकत्रित मिळून एक आशादायक चित्र नक्कीच निर्माण झालं की जेव्हा की जे ठेवीदारांची आज गरज आहे पैशाची, जे त्यांना त्या पैशामुळे अडचणी होतात त्या लवकरच मिळतील, अशा या पद्धतीने एक चांगला मेसेज ठेवीदारांमध्ये गेलेला आहे. याबद्दल म्हणजे व्यावसायिक गणेश गायकवाड आणि संदीपजी मिटके साहेब यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि याबरोबरच बँक बचाव समितीसुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून याच्यामध्ये ठेवीदारांना लवकरात लवकर पैसे कसे मिळतील, मग ते वसुली असो किंवा दुसरे कुठलेही कायदेशीर बाब असो, याच्यामध्ये बँक बचाव समिती पूर्वीपासून ठेवीदारांसोबत होती, आज पण आहे, उद्या पण होईल. पण ठेवीदारांना लवकरात लवकर पैसे मिळतील अशी आशा निश्चित निर्माण झाली. आणि जे जे काही त्यांनी स्टेप्स सांगितल्या ते सर्व आता कॅमेऱ्यावर बोलणं शक्य नाही, परंतु त्यातनं ठेवीदारांना लवकरच पैसे मिळतील अशी आशा शंभर टक्के निर्माण झाली, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.